या भाजीला तुम्ही काय बोलता? आम्ही याला बावची म्हणतो. याला शुद्ध मराठी भाषेत गवार म्हणतात. गवार कुठची, <laughs> पण आम्ही गावामध्ये बावची म्हणतो. आजचा व्लॉग आहे फूड व्लॉग. बावची की गवार, तुम्ही काय बोलता? सो आज मी बनवणार आहे गवारची भाजी. आम्ही गावाला बावची म्हणतो. सो मला तर ही भाजी खूप जास्त आवडते. ही आम्ही गावाला लावतो सुद्धा, पण आत्ता मी मुंबईला असल्या कारणाने मी मुंबईवरून बाजारातून आणली आहे. सो आजच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहणार आहात की ही गवारची उर्फ बावचीची भाजी कशी केली जाते. सगळ्यात पहिल्यांदा हिला साफ करणं हा मोठा टास्क असतो. टास्क यासाठी म्हणते की त्याला वेळ लागतो, कारण त्या देठाच्या बाजूला सालं असतात, ती सालं प्रॉपर काढावी लागतात. सो पहिल्यांदा मी साफ करून घेते. आत्ता पाहू शकता तुम्ही, मी भाजी साफ करून घेतली आहे. आत्ता साफ तर केले म्हणजे पूर्ण तिला तोडावी लागते, त्याचे धागे काढावे लागतात बाजूचे. आणि आत्ता मी साफ करून धुते मस्तपैकी. आणि मग ही भाजी कशी बनवतात ते तुम्हाला मी पूर्ण रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पुढेपर्यंत नक्की पहा. सोबतच ना मी वांग्याचं भरतं बनवते. सगळेजण वेगवेगळ्या प्रकारचे बनवतात. मी फक्त मसाला टाकून त्यात चण्याचं पीठ नाही टाकत, मला नाही आवडत तसं, त्यामुळे सोबतच हे सुद्धा बनवते. घरी मोस्टली मी तुम्हाला फक्त किचनमध्ये दिसत असेल काहीतरी फूड, काहीतरी जेवण बनवताना. आणि मला कमेंट पण येतात, ताई तू जेवण चांगलं बनवतेस. तर आता माझं कामच ते आहे, ऑफिसला जाणं, जेवण बनवणं, या सगळ्या गोष्टी करणं. सो चला आता मी ती बावचीची भाजीसुद्धा बनवणार आहे, ती सुद्धा दाखवेल रेसिपी कशी आहे. आणि सोबतच मस्तपैकी माझं आवडतं असं बैंगन म्हणजेच वांग्याचं भरतं बनवणार आहे. खायला या, खायला या. हा मी मसाला तयार केलेला आहे, म्हणजे हा वाटण मसाला आहे जो आईने मला दिला आहे. त्याच्यामध्ये हळद, मीठ, थोडा गरम मसाला आणि धणा पावडर असं मी घेतलेलं आहे. आता हे मी भरलेल्या वांग्यामध्ये टाकणार आहे. इकडे माझे भरलेले वांगे ऑलमोस्ट रेडी झाले आणि इकडे मी भात पण ठेवलाय गॅस. तर बघू शकता मी आत्ता फोडणीची तयारी केलेली आहे. याच्यामध्ये तेल, कांदा, टोमॅटो घेतले आणि मस्तपैकी गवार धुवून घेतलेली आहे. कांदा टोमॅटो पूर्ण लालसर होईपर्यंत ठेवायचा आहे.
सोबतच थोडा मी धना पावडर ॲड करते जेणेकरून त्याला टेस्ट येते आणि अजून सोबतच मी थोडा जिरासुद्धा ॲड करते, कारण जिरा आणि धना पावडरने अजून मस्तपैकी टेस्ट येते. सो हे लालसर होईपर्यंत मी त्याला पूर्णपणे शेकवून घेणार आहे कांद्याला आणि टोमॅटोला. आणि त्याच्यानंतर मी आता त्याच्यामध्ये धुतलेली गवार ॲड करते. सो 1 मिनिट. येस, बघू शकता तुम्ही, मी धुतलेली गवार याच्यामध्ये ॲड केलेली आहे आणि मस्तपैकी दिसते ती. तर शिजल्यानंतर थोडी वेगळी दिसते, आता ती कच्ची आहे. सो मंद आचेवरतीच मी ती शिजवणार आहे, कारण का मंद आचेवरती ती व्यवस्थित शिजते पण आणि पटकन करपतसुद्धा नाही, नाहीतर मग करपते जास्त त्यामुळे. सो मंद आचेवरती शिजवण्यासाठी आपल्याला वरती पाणी ठेवायचं, जेणेकरून वाफेवरती ती मस्तपैकी शिजते. तुमची माझी भाजी तयार तर होते, झाल्यानंतर तुम्हाला फायनल दाखवेलच ती कशी तयार झालेली आहे. सोबतच थोडासा मी खिचडी भात देखील लावलेला आहे खाण्यासाठी, की भाजी नुसतीच खाणार, तो खिचडी भात पण लावला आहे मी. आणि भाजी शिजते, 2 मिनिटात भाजी शिजेल आपली. बाहेर पाऊस, OMG, सगळ्यांना माहितीच आहे की सध्या काय पावसाने धिंगाणा घातलाय. तो पडतोय पाऊस, पडू दे पडू दे, त्याचे पण दिवस आहेत. बाप्पा येतोय, बाप्पा सगळं काही ठीक करेल आणि करणारच. चला, माझी भाजी तयार झालेली आहे. तिला वाफेवरती शिजवल्या कारण थोडं पाणीसुद्धा सुटलंय आणि तशी पाण्याची मला आवडते, ते एकदम सुकी सुकी मला आवडतच नाही. सो ही भाजी माझी रेडी झालेली आहे. तुम्ही या भाजीला काय म्हणता? आम्ही गावाकडे याला बावची म्हणतो, बावची. मुंबईला याला गवार म्हणतात. सो माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.